आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक नामदार दादासाहेब भुसे, माझ्या जिल्हा परिषदेतल्या सहकारी नामदार शीतलताई सांगळे, आमदार अनिल अण्णा कदम, ज्येष्ठ मार्गदर्शक सुरेश बाबा पाटील, आमदार राहुलदादा आहेर, आमदार फरांदेताई, आमदार किशोरभाऊ दराडे, बाळासाहेब सानप, संजयभाऊ पवार, भास्कर नाना बनकर, मनीषाताई पवार, सुनीलभाऊ पाटील, केदारनाना आहेर, जिल्ह्याचे अध्यक्ष दादाभाऊ जाधव, सतीशभाऊ देशमुख, मनीषाताई बोडके, मंदाताई पारख, रतनभाऊ बोरणारे, संजयजी वाबळे, बाबूसाहेब पाटील, सुनीलभाऊ पवार, शंकरभाऊ वाघ, दत्तराज छाजेड, सचिनभाऊ ठाकरे, अंबादासजी जाधव, प्रवीणजी रौंदळ, किशोरभाऊ चव्हाण, भाऊराव निकम, भास्करराव गावित, जयभाऊ फुलबाणी, वैकुंठजी पाटील, शांताराम ठाकरे, सुनीलभाऊ शेलार, उद्धवभाऊ नेमसे, सुधीरभाऊ कराड, संजयजी कावळे, कल्याणभाऊ पाटील, मोहन गांगुर्डे, सुधाकरभाऊ पगार, नंदुबाई खैरनार, किरणभाऊ देवरे, पद्माकर कांबळी, सतीशभाऊ मोरे, निंबान्ना, बाबा डमाळे, आनंदजी शिंदे, अजितजी ताडगे, रमेशजी थोरात, कैलासजी सोनोने, राजूजी परदेशी, सोनालीताई राजे, मंगलाताई भास्करे, बाळासाहेब क्षीरसागर, डॉक्टर कुंभाडे, दीपकभाऊ शिरसाट, सर्व उपस्थित माझ्यासमोर असलेले सर्व मतदारसंघातून माझ्या 9.5 तालुक्यातून आलेले सर्व ग्रामस्थ, पंचायत समिती सदस्य, ग्रामपंचायत सदस्य, विविध कार्यकारी सोसायटी यातले सर्व सदस्य. खरं तर लिस्ट खूप मोठी आहे, परंतु आता वेळ नसल्यामुळे मला नावं घेता आली नसती तर मला आता समजून घ्या, नाहीतर ताईंनी माझं नावच नाही घेतलं, मग आता बघतोच तिच्याकडे 29 एप्रिलला. असं काही करू नका. तुमचे नावं माझ्या हृदयात आहे, माझ्या मनात आहे आणि ही लहान बहीण कधी कमी पडणार नाही एवढंच इथे सांगते. सगळ्यात आधी आपल्या देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेब, शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे, राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, पालकमंत्री गिरीशभाऊ महाजन या सर्वांच्या नेतृत्वाखाली मला काम करण्याची संधी दिली. भाऊ, तुम्ही माझा प्रवेश झाल्यानंतर उमेदवारी जाहीर केली, त्याबद्दल मी सर्वात प्रथम सर्वांचे आभार मानते. आभार मानून मी एवढंही सांगते भाऊ की आपली महायुतीची शक्ती या प्रचंड उपस्थितीने तर आहेच आहे, परंतु जसा पक्ष प्रवेश झाला त्या दिवसापासून असंख्य कार्यकर्त्यांचे फोन मला आलेत आणि ते आजपर्यंत चालू आहेत. खऱ्या अर्थाने ही तुमची ताकद मी अनुभवली आणि मला खरंच आज आनंद होतोय की हीच ताकद आदरणीय मोदी साहेबांसाठी निश्चितपणे आपण घेऊन जाणार आहोत. एक महिला उमेदवार म्हणून संधी मिळत असताना महाराष्ट्राचं पुरोगामी पुरोगामी महाराष्ट्र म्हणतो आपण, पण ते खऱ्या अर्थाने दाखवून देण्याचं काम आदरणीय मोदी साहेबांनी, आदरणीय फडणवीस साहेबांच्या माध्यमातून झालेलं आहे. ही माझी महिला भगिनी कधी विसरणार नाही आणि हे महिला सक्षमीकरणाचं पाऊल निश्चित आमच्यासाठी अभिमानाचं आहे, हे इथे मी आवर्जून सांगते. माझा मतदारसंघ हा कृषीप्रधान आहे. प्रामुख्याने इथे कांदा असेल, द्राक्ष असेल, टोमॅटो असेल, भाजीपाला असेल, हे पिकं घेतली जातात. आणि माझी सगळ्यांना विनंती आहे की या प्रश्नावरच मी गेली 5 वर्षापासून काम करते आहे आणि हे काम करत असताना या सगळ्या समस्या मी समजून घेतल्या आहे आणि माझा विश्वास आहे मला जर संधी मिळाली तर निश्चितपणे हे प्रश्न केंद्र शासनाच्या माध्यमातून सोडून घेण्यासाठी मी कुठेही कमी पडणार नाही, असा सुद्धा मी आज एक तुम्हाला शब्द देते. अण्णा, तुम्ही बोललात की ताई मागच्या वेळेस तुम्ही लढणार, खरंच अण्णा मी मागच्या वेळेसची उमेदवारी केली होती. कैलासवासी ए.टी. पवार साहेब आदरणीय माझे सासरे यांच्या आग्रहाखातर ती मी उमेदवारी केली होती आणि ती करत असताना तुमची ताकदसुद्धा मी बघितली आहे की एकदा का उमेदवारी जाहीर झाली की त्या उमेदवाराच्या 5 पावलं पुढे तुम्ही पळत असतात. आणि हेच मला इथे आवर्जून सांगायचं आहे की गिरीश भाऊ, मी परवापासून फिरते आणि खऱ्या अर्थाने माझ्या आधी कार्यकर्ते पोचलेले आहेत आणि खऱ्या अर्थाने ही लोकशाहीची जी आपली ताकद आहे, एक आदर्श लोकशाही भारतात आहे, हिचं प्रचिती मला इथे आली आणि माझ्यासारखी सामान्य कार्यकर्ती महिलासुद्धा भारावून गेली आणि तुमच्या ताकदीनेच हा आजचा माझा विश्वास वाढलेला आहे, याबद्दल सुद्धा मी तुमचे आभार मानते. आज देशावर संकट आलेलं असताना, आतंकवादाचं ग्रहण लागलेलं असताना आदरणीय आपले देशाचे पंतप्रधान मोदी साहेब हे कुठेही न डगमगता सामर्थ्यपणे त्याला उत्तर देत आहेत. ही गोष्ट मला इथे आवर्जून सांगावीशी वाटते. आपण तर बातम्या वाचतो, पेपर बघतो, बातम्या बघतो, पेपर वाचतो, पण लहान लहान मुलं, मला शाळेतली काही लहान मुलं भेटली की ज्यांना काही माहिती नाही, त्यांना TV बघत नाही, बातम्यांचं चॅनल बघत नाही, जे पेपर वाचत नाही, अगदी पहिली दुसरीची मुलं, ते मला एक दिवस म्हटले की ताई तुम्हाला माहिती आहे का आपल्या PM साहेबांनी पाकिस्तानला धडा शिकवला, त्यांच्यावर अटॅक केला. मी म्हटलं बापरे, तुम्हाला कसं काय माहिती? हो म्हणे आम्हाला माहिती आहे. ही लहान मुलं, ही लहान लेकरं आपल्याला देशभक्तीचे धडे शिकवत आहेत आणि कोण व्यक्ती कुठे कशासाठी देशासाठी समर्पित आहे हे सांगतायत. ही खऱ्या अर्थाने अभिमानाची गरज आहे आज आपल्याला या लहान मुलांकडनं शिकायला मिळते. आणि खरंच या कार्याला मी सुद्धा भारावून गेले, मी सुद्धा प्रेरित झाले आणि मला सुद्धा आज अभिमान आहे की मी अशा पक्षामध्ये माझे एक सामान्य कार्यकर्ता म्हणून काम करते. याला मला खऱ्या अर्थाने आज माझे सुद्धा आज मान उंचावले आहे. इथून पुढे सुद्धा या कामात कुठे कमी पडणार नाही. सर्वसामान्यांचे प्रश्न असतील, तळागाळातील सर्व घटकांचे प्रश्न असतील, शेतकऱ्यांचे असतील, महिलांचे असतील, युवकांचे असतील, आदिवासींचे असतील, या सगळ्या प्रश्नांना समर्थपणे या सर्व ज्येष्ठांच्या मार्गदर्शनाखाली काम करत राहील. आज माझे सासरे कैलासवासी ए.टी. पवार साहेब यांनी सुद्धा युतीच्या शासनाच्या काळात ते सुद्धा आमदार होते BJPच्या पक्षाकडून, त्यांनी सुद्धा चांगलं काम ह्या मतदारसंघात केलं. ते आदिवासी विकास मंत्री म्हणून त्यांना काम करण्याची संधी मिळाली होती आणि दादासाहेबांनी त्या काळात जे केलेलं काम आहे, काल मला दिंडोरीमध्ये फिरत असताना काही ज्येष्ठांनी सांगितलं की ताई, ही तुमच्या सासऱ्यांनी दिलेली शाळा आहे, ताई या रस्त्याचं काम त्यांच्या काळात झालं होतं. तर मला खऱ्या अर्थाने वाटलं की दादासाहेब जरी आज नसले पण त्यांचा एक जो विकासाचा स्वप्नांचा वारसा आहे तो मला पुढे घेऊन जाण्यासाठी तुम्ही सगळ्यांनी मला ताकद द्यावी. आदरणीय दादासाहेबांचं स्वप्न जे मागच्या वेळेस राहिलं होतं ते पूर्ण करण्यासाठी तुम्ही मला आशीर्वाद द्यावे, हे सुद्धा मी तुमच्याकडे आज माझं मनोगत म्हणजे माझी एक व्यथा व्यक्त करते आहे आणि ती मला निश्चित तुम्ही समजून घ्याल आणि माझ्या पाठीशी राहाल असंच मला वाटतंय. आज लाभार्थी बघितले तर वेगवेगळ्या विकासाच्या माध्यमातून मी काल एक डाटा बघत होती जिल्ह्याचा, प्रत्येक योजनेचा डाटा बघत असताना लाखोंमध्ये लाभार्थी आज जिल्ह्यामध्ये आहेत, या मतदारसंघामध्ये आहेत. विविध योजना, मला असं वाटतं की आमच्या देशाचे पंतप्रधान अगदी महिलांच्या चुलीपासून ही चूल जाऊन गॅस शेगडी कशी येईल इथून विचार करणारे पंतप्रधान तर देशाच्या रक्षणापर्यंत, आणि आज त्यातला एक मानाचा तुरा म्हणजे जे मिशन शक्ती आहे, अंतराळामध्ये भारताची ऐतिहासिक कामगिरी करून दाखवलेली आहे, तर ती सुद्धा आज आमच्या भारताच्या शिरपेचात नक्कीच मानाचा तुरा फोडणारे आहे. आणि तिथेही कुठे आम्ही कमी पडलेलो नाही. शिक्षणाच्या असतील, अनेक IIT असतील, IIM असतील, अशा कामगिरीमध्ये सुद्धा मोदी साहेबांनी विशेष लक्ष घातलं. या सगळ्यांचा विचार करता विकासाचंच विजन आज पुढे ठेवून आम्ही सुद्धा काम करत आहोत. आदरणीय गडकरी साहेबांच्या माध्यमातून विविध कामं आपल्या जिल्ह्याला मिळाली. राज्यामध्ये माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांनी सुद्धा वेगवेगळ्या माध्यमातून विकासाची गंगा आणली. शेततळ्यांसारख्या योजना असतील, जलयुक्त शिवार अभियान असेल, जिल्हा परिषदेमध्ये काम करत असताना शीतलताई आम्ही वेगवेगळे प्रस्ताव पाठवत असताना त्यातून सुद्धा आम्हाला नेहमी एक सकारात्मक प्रतिसाद मिळून आमच्या सुद्धा अनेक कामं मार्गी लावण्यासाठी आदरणीय पालकमंत्री गिरीश भाऊ महाजन हे सुद्धा कुठे कमी पडले नाही, त्यांनी सुद्धा भरघोस असा निधी दिला. माननीय भुसे साहेबांनी सुद्धा आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन करून ह्या जिल्ह्याच्या विकासासाठी निधी दिला. ही सगळेच ज्येष्ठ नेते विकास कामांसाठी सतत पाठीशी राहतात आणि त्याच्यामुळेच मी सुद्धा आज येणाऱ्या काळासाठी त्यांच्याच वतीने मी शब्द देते की ही विकासाची गंगा निश्चित पुढे चालत राहील. आज अनिल असतील, आमदार राहुलदादा असतील आणि सर्व ज्येष्ठ नेते असतील, यांनी जे या दिंडोरी लोकसभा मतदारसंघामध्ये काम करण्यासाठी जी एक प्रेरणा दिली, निश्चित मला त्याच्यातून खात्री आहे की आपण सगळे मिळून येणाऱ्या 29 एप्रिलला मला आशीर्वाद द्यावे. आणि आजची तुमची उपस्थिती बघून तर मला खऱ्या अर्थाने बरं वाटलं की माझे एवढे भाऊ माझ्या पाठीशी राहिले तरी बहीण कुठे मागे राहणार नाही आणि तुमचे आशीर्वादच मला या येणाऱ्या काळात दिशादर्शक ठरतील. आज जशी मिशन शक्ती आहे तशी 29 एप्रिलला तुमची महाशक्तीपणाला लावून आपण आदरणीय मोदी साहेबांना निकालातून दाखवून देऊ की मोदी साहेबच या देशाचं नेतृत्व सक्षमपणे करू शकतात आणि हा सगळा महाशक्तीचा विश्वास त्यांच्या पाठीशी राहील. आणि नक्की 29 एप्रिलला कमळासमोरील बटन दाबून आपण आपले आशीर्वाद मला द्यावेत. एक लहान बहीण, लहान मुलगी म्हणून माझ्या पाठीशी राहावं. आणि माझ्या बंधूंना विनंती आहे की त्यांनी जरा सासरवाडीला पण फोन करून जर सांगितलं तर जावयाला कधी नाही म्हणणार नाही कोणी, आणि ते नक्कीच माझ्यासाठी फायद्याचं असेल. आपल्या बहिणीसाठी एक फोन करा. वेळ कमी आहे, 9.5 तालुक्यांचा हा मतदारसंघ आहे. मला कदाचित काही गावांमध्ये पोचताही येणार नाही, तर त्याचा राग मानू नका, कारण 17 लाख मतदारांपर्यंत पोहोचण्यासाठी दिवस कमी आहेत. परंतु सोशल मीडिया असेल, कार्यक्रम असतील, या माध्यमातून सांभाळून पोहोचण्याचा प्रयत्न करू आणि खात्रीपूर्वक आपण आदरणीय मोदी साहेबांच्या, आदरणीय उद्धव साहेबांच्या पाठीशी राहून त्यांची ताकद वाढवून देऊ, एवढंच इथे सांगते आणि थांबते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.